नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. चाहत्यांना उत्सुकता असलेल्या चॅम्पियन ट्रॉफीची वेळ जवळ आली आहे. एकोणावीस फेब्रुवारीपासून या चॅम्पियन्स ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. आठ संघ या ट्रॉफीत सहभागी झाले आहेत. पहिला सामना हा गतविजेता पाकिस्तान आणि न्यूझीलंड यांच्यात होणार आहे. तर चॅम्पियन्स ट्रॉफीचे फायनल नऊ मार्चला खेळवले जाणार आहे. तर आज आपण टीम इंडियाचे सामने कधी, कुठे आणि केव्हा खेळवले जाणार हे आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, भारताचे सर्व सामने हे दुबईतील मैदानावर खेळवले जाणार आहे. टीम इंडियाच्या ग्रुपमध्ये बांगलादेश, पाकिस्तान आणि न्यूझीलंड असल्याने टीम इंडियाचे तीन सामने होणार आहे. भारताचा स्पर्धेतील पहिला सामना बांगलादेश विरुद्ध वीस फेब्रुवारीला होणार आहे, तर दुसरा सामना तेवीस फेब्रुवारीला पाकिस्तान विरुद्ध खेळणार आहे. हा चॅम्पियन ट्रॉफीतील सर्वात मोठा सामना असणार आहे. त्यानंतर साखळी फेरीतील शेवटचा सामना भारत विरुद्ध न्यूझीलंड असा रंगणार आहे. हे सामने भारतीय वेळेनुसार दुपारी अडीच वाजता सुरू होणार आहे. हे सामने चाहत्यांना जिओ स्टारवर पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.